ओम शांती. दहा जानेवारी एकोणावीसशे चौऱ्याण्णव. या मुरलीचे नाव आहे बिंदू शब्द तीन रुपांनी स्मृतीमध्ये वा स्वरूपमध्ये आणणे हे सुरक्षिततेचे साधन आहे. विश्वकल्याणकारी बाप दादा आपले सर्व मास्टर विश्वकल्याणकारी मुलांना पाहत आहेत. प्रत्येक मुलाचे या ब्राह्मण जीवनाचे लक्ष्य अतिश्रेष्ठ आहे. ज्ञानदाता बाप एक आहे, योगची विधी एक आहे. दिव्य गुण धारण करण्याचे सहज प्रत्यक्ष प्रमाण साकार ब्रह्मा बाबाही एक आहे. सेवेचे साधन आणि सेवेची विधी शिकवणाराही एक आहे. मुख्य गोष्ट आहे शिक्षण आणि पालना. दोन्ही देणारा एक आणि एक नंबर आहे. तरी पण प्रत्यक्ष जीवनात लक्षण नंबरवार का आहेत? नंबरवार होण्याचा विशेष आधार एकच शब्द आहे, पॉइंट. पॉइंट स्वरूपचे अनुभव करणे. दुसरी गोष्ट, कोणतेही संकल्प, बोल वा कर्म व्यर्थ असतील तर त्यांना पूर्णविराम लावणे. तिसरी गोष्ट, ज्ञानाच्या आणि धारणाच्या अनेक पॉइंट्सचे मनन करून स्वतःसाठी आणि सेवेसाठी वेळेप्रमाणे कार्यात लावणे. सगळ्यांनाच स्मृती राहते, पण स्मृतीला स्वरूपमध्ये आणणे यामध्येच नंबरवार बनतात. ज्ञानाला प्रकाश आणि शक्तीच्या रूपात वेळेप्रमाणे कार्यात लावू शकत नाही. प्रकृतीची तमोगुणी शक्ती आणि मायाची सूक्ष्म रायल समजदारीची शक्ती आपले कार्य तीव्र गतीने करत आहे आणि करतही राहील. प्रकृतीचे विकराल रूप ओळखणे सहज आहे, पण वेगवेगळ्या विकराल हलचलमध्ये अचल राहणे याकडे जास्त लक्ष पाहिजे.
मायाच्या अतिसूक्ष्म स्वरूपाला ओळखण्यातही चूक करतात. मायाच्या या सूक्ष्म स्वरूपापासून स्वतःला सुरक्षित ठेवा. तिसरा प्रकार आहे विशेष कमजोरीचे स्वभाव संस्कार, संबंध संपर्कात येणे, परमात्म मिलनचा अनुभव या ब्राह्मण जीवनात करता. बाबा अविनाशी, ज्ञानही अविनाशी, जी स्मृती करून देतात तीही अविनाशी. याचा नशाही नेहमीसाठीच असला पाहिजे. नेहमी लक्षात ठेवा की आम्ही शिवशक्ती आहोत, बेहदचे विश्व कल्याणकारी आहोत. विजय तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. खरे खरे बिनकवडी बादशाह आहात. जवळ एक कवडीही नाही तरी बादशाह. कोणी कसाही असो, पण तुमची दृष्टी, तुमची भावना प्रेमाची पाहिजे. याला म्हणतात सर्वांचे लाडके. मी परमपूज्य आत्मा आहे या स्मृतीने पवित्रतेचा आधार पक्का करा. जर मनात कोणते निगेटिव्ह संकल्प असतील तर पवित्र म्हणता येणार नाही. स्वतः संतुष्ट राहणे आणि दुसऱ्यांना संतुष्ट करणे हीच कर्मयोगीची मुख्य निशाणी आहे. कर्मयोगी म्हणजे प्रत्येक सेकंद, प्रत्येक संकल्प, प्रत्येक बोल नेहमी श्रेष्ठ असणे. संगमयुगाची सगळ्यात मोठी विशेषता प्रत्यक्ष फळाची प्राप्ती होणे. सतयुगात संगमच्या कर्माचे फळ मिळेल, पण इथे बापाचे बनले आणि वरसा मिळाला. ओम शांती.